दिनांक 24 एप्रिल 2024ला फिर्यादी ज्ञानेश्वर प्रकाश मानकर यांना चाडेगाव येथील हॉटेलमध्ये रात्रीच्या वेळी आरोपी सचिन मानकर आणि त्याचे साथीदार यांनी मिळून फिर्यादी ज्ञानेश्वर मानकर याच्याकडे जबरदस्तीनं 20,000 रुपये खंडणी स्वरूपात मागितले असता फिर्यादी यांनी पैसे देण्यास नकार दिल्यानं आरोपी सचिन मानकर यानं फिर्यादी यांना मारहाण करून तुला आता ठार करतो असं म्हणून त्याच्या कमरेला लावलेला गावठी कट्टा काढून दोन वेळा फिर्यादी याच्या दिशेनं गोळीबार केला असता त्यापैकी एक गोळी फिर्यादी याच्या पाठीमध्ये लागली. त्यामुळे दिनांक 25 एप्रिलला नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याकरता संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केलं होतं. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी सचिन मानकर हा पाथर्डी गाव परिसरात असल्याबाबत गुंडाविरोधी पथकाला माहिती मिळाली असता सदरची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, प्रवीण चव्हाण, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत असं पथक तयार करून आरोपिताचा शोध घेण्याकामी रवाना केले. गुंडाविरोधी पथकानं आरोपी सचिन मानकर यास पकडण्यासाठी पाथर्डी गाव परिसरात सापळा लावला असता आरोपिताचा हॉटेल वालदेवीजवळ पाथर्डी गाव, नाशिक येथे पाठलाग करून आरोपी सचिन आनंदा मानकर, राहणार मानकरमळा, सामनगाव रोड, नाशिक या शिताफीनं ताब्यात घेऊन त्यास पुढील तपासकामी नाशिक रोड पोलीस स्टेशन, नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आलंय.